अध्यक्ष महोदय,
नाही नाही नाही, आता आता तुम्हाला जास्त दिला वेळ खूप, असं नाही करता येत.
अध्यक्ष महोदय,
नाही, एक मिनिट संपून जातो बोलूच तोपर्यंत.
संपवा ना, संपवा संपवा संपवा, नुसतं डायरेक्ट सांगा ना मुद्दा.
माननीय आमदार महोदयांना त्या कमिटीवरून काढण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जे काही नंबरिंग दिलं जातं त्यामध्ये मागासवर्गीय उमेदवारांना दहा मार्क होते आणि ओबीसी, ईबीसी व इतर मागासवर्गीय दुर्बल घटक यांना पाच मार्क होते. तर नवीन नियमावलीप्रमाणे मागासवर्गीय उमेदवारांचे दहाचे पाच मार्क केलेत आणि इतर ओबीसी आणि या सर्वांचे पाचचे तीन मार्क केलेत. हा अन्याय होतोय. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की हा जी आर अध्यक्ष महोदय बदलण्यात यावा.
दहा मिनिट दहा मिनिटं बसला नंतर तुम्ही
आपलं धन्यवाद मला वेळ दिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अभिजित पाटील
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय धन्यवाद. पी सार्वजनिक बांधकाम विभाग बाब क्रमांक शेहेचाळीस, पान क्रमांक एकोणचाळीस.
तिकडे एक, मग इकडे, तिकडे एक. संख्या मोठी आहे ना, संख्या मोठी आहे. तुम्ही नव्हते ना,
साहेब, आमच्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय रस्त्याची अवस्था इतकी खराब आहे की केवड असेल, खैराव असेल, दारफळ असेल, उपळाई असेल, निमगाव असेल, विठ्ठलवाडी, अंजनगाव, गाराकोले, कोंढर भाग, आमच्याकडची परिस्थिती अशी आहे की रस्ताच त्या ठिकाणी उरला नाही.
वशिला नाही झाला.
आज ब बऱ्याच ठिकाणी रस्त्याची अवस्था वाईट आहे, तर त्या ठिकाणी रस्त्यासाठी विशेष निधी द्यावा. आणि आज ज्यांनी पी डब्ल्यू डीचं काम करतायत ते कॉन्ट्रॅक्टर आज सगळे कामं जशी ते अशी ठप्प ठेवलेत. आज करकंब ते उमरे रस्ता, नांदोरे रस्त्याचं काम चालू आहे, पण गेले दोन तीन महिने झालं कॉन्ट्रॅक्टर काम करत नाहीत, का तर बिल मिळणार नाही, बिल थकीत आहे. आणि मग ह्या कॉन्ट्रॅक्टरला काय आश्व सरकार आश्वस्त करणार आहे? जोपर्यंत कॉन्ट्रॅक्टर काम करणार नाहीत तोपर्यंत ते रस्ते आहे ते पण खराब करून टाकलेत, उकडून टाकलेत. तर त्या रस्त्यासाठी महत्वाचा त्या ठिकाणी त्यांना आश्वस्त करून निधी देऊन त्या ठिकाणी ती कामं सुरू झाली पाहिजे. माझ्या मतदारसंघामध्ये माढा तहसील ऑफिसचं काम चालू आहे, टेंभुर्णीमध्ये हॉस्पिटलचं काम चालू आहे, परंतु ग्रामीण रुग्णालयाचं, परंतु तिथलं काम एकदम निष्कृत दर्जेचं झालंय. पाणी न वापरणे आणि त्यामध्ये क्वालिटी नसल्यामुळं ते काम कितपत योग्य झालं याची तपासणी व्हावी. आणि या कामाला आज दोन मजल्याचं काम आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं साहेब, काम करत असताना टेक्निकल गोष्टी इतक्या चुकलेल्या आहेत की आमच्या तहसील ऑफिसच्या बिल्डिंगमध्ये ग्राउंड फ्लोअरला सोडून तिसऱ्या फ्लोअरवरती त्या ठिकाणी सब रजिस्टर ऑफिस केलंय. आणि मग एखादा वयस्कर माणूस जाणार कसं, तर ते अशा पद्धतीनं केलं. आणि नुसतं आता बांधकाम वीस कोटी रुपयाचं होत आहे, परंतु त्याला फर्निचरसाठी पैसे देणं आवश्यक आहे, आतले इक्विपमेंटसाठी पैसे देणं गरजेचं आहे आणि ते पैसे आपण द्यावे. करकंबमध्ये ग्रामीण रुग्णालय तीस बेडचं पन्नास बेड होतंय, त्याला वसाहत नाही, त्यामुळं डॉक्टर तिथं मुक्कामाला राहत नसल्यामुळं रात्रीच्या वेळेस पेशंटची त्या ठिकाणी हाल होतात, तर त्यासाठी पैसे उपलब्ध करून द्यावे. आज टेंभुर्णी माढ्यामध्ये आमच्या कोर्ट हे खूप मोठं आहे आणि मग कोर्टासाठी नवीन त्या ठिकाणी आम्हाला पैसे उपलब्ध करून दिले तर नवीन कोर्ट होईल. मा सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त केसेस हा माढा आमच्या तालुक्यातल्या आहेत आणि आम्हाला मात्र सोलापूरला जावं लागतंय. त्यामुळं आम्हाला त्या ठिकाणी सिनियर डिव्हिजन सेशन कोर्ट माढ्याला मंजूर करून त्या ठिकाणी तिथं निधी द्यावा. आज आमच्या मतदारसंघामध्ये साहेब पी एस सी मग भोसे असेल, गुरसाळे असेल, भंडीशेगाव, देगाव ह्या मंजूर आहेत, ह्याला जागा उपलब्ध करून निधी उपलब्ध करून दिल्यास त्या ठिकाणी त्या चालू होतील आणि लोकांना त्याचा उपयोग होईल. आज माझ्या ग्रामीण रुग्णालयामध्ये टेंभू माढ्यामध्ये त्या ठिकाणी डॉक्टर आहेत, आरोग्यमंत्री इथं बसलेले आहेत. त्या ठिकाणी डॉक्टर म्हणतायत की मला ऑपरेशन करायला येत नाही आणि मग त्यांना आपण कामावरती ठेवलंय आणि ते ऑपरेशन करत नाहीत, त्यांना त्या दुसरीकडे शिफ्ट करावं लागतंय आणि ते म्हणतात माझे हात थरथर कापतायत. हे जर डॉक्टर उत्तर देत असतील ह्याच्यासारखी वाईट अवस्था दुसरी कोणती नाही. ह्याच्यावर आपण कारवाई करावी आणि मग तिथल्या पेशंटला काय त्या ठिकाणी आपण न्याय द्यावा. पंढरपूर शहर त्या ठिकाणी एक हजार बेडचं रुग्णालय त्या ठिकाणी मंजूर झालंय आणि मग त्यामध्ये शंभर बेड कॅन्सर हॉस्पिटल आहे आणि मग हा एक हजार बेडचा जर प्रकल्प आपण मोठ्या संख्येने राबवला तर त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं बाब होईल की पंढरपूरला वारीसाठी येणारी लोक पंढरपूरसाठी आणि आपल्या पण महाराष्ट्राचा आराध्यदैवत असल्यामुळं तिथे एक हजार बेडचं हॉस्पिटल झाल्यावर तिथं मेडिकल कॉलेज होईल आणि तिथल्या सगळ्यांची सोय होईल. त्यामुळं ते काम देखील लवकरात लवकर आपण करण्यासाठी आपण घ्यावं. याचबरोबर पंढरपूरला रिंग रोडसाठी आज अजून सोन मुंडेवाडी इथे एक बंधारा ब्रिज होणं आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी निधीची गरज आहे आणि तो निधी आपण लवकरात लवकर द्यावा. पंढरपूरच्या बाहेर पडत असताना भटोमरे चौकामध्ये रेल्वे क्रॉसिंगवरती रेल्वेचं फाकट पडल्यामुळं बऱ्याच वेळ वाहतूक कोंडी होती, तर तिथं उड्डाणपूल झाल्यास त्या ठिकाणी त्या भागातला सगळा प्रश्न, साहेब बोलू द्या, आता सकाळपासून बसलो आता आपण त्या त्या ठिकाणी आम्हाला अध्यक्ष साहेब सगळ्याला सात सात आठ आठ मिनिटं, आम्हाला दोन मिनिटं त्या आपण त्या ठिकाणी हे उड्डाणपूल होण्यासाठी आम्हाला निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावा. महिला व बालकल्याण बालविकास मंत्री देखील या ठिकाणी उपस्थित आहेत की जसं आता पंधराशे रुपयेचं एकवीसशे रुपये कधी करणार ह्याच्यावरती आता पाच वर्ष जाऊ नये आणि लवकरात लवकर आमच्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्यावे आणि ते करत असताना आपण एकवीसशे रुपये देत असताना आपण फक्त त्या महिलांना त्या ठिकाणी कुबड्या न देता आता त्यांना त्यांच्या पायावरती उभा करण्यासाठी महिला बचत गटाच्या माध्यमातून प्रत्येक पंचायत समिती, प्रत्येक जिल्हा परिषद गटात, तालुक्याच्या ठिकाणी आपण अशा पद्धतीची भवन तयार करावी जिथं यांनी बनवलेले प्रॉडक्ट आणि स्वतःच्या पायावर उभा राहतील, जेणेकरून ह्या महिला त्या ठिकाणी सक्षम होतील आणि आपल्या लाडली बहीणचा त्या ठिकाणी जो एकवीसशे रुपयेचा पुढच्या काळात तीन हजार चार हजार करायची जी वेळ आहे ती आत्ता त्यांना पायावरती उभा करण्याची गरज आहे. अंगणवाडी सेविका असतील, आज त्यांचा खूप मोठा प्रश्न आहे की सातत्यानं त्यांना खा काम आपण आरोग्य सेवेचं देतो, परंतु त्यांच्या मानधनामध्ये वाढ होणं यासाठी सातत्यानं त्यांची मागणी आहे, तर आपण त्यांना देखील मदत करावी. लखपती दिदीच्या ह्याच्यासाठी आपण जी अट्ट ठेवली आहे उत्पन्नाची, ती अट्ट कमी आहे आणि लाडली बहीणला मात्र अडीच लाखाची अट्ट आहे आणि मग त्यांना आपण निधी देताना कुठेतरी अडचणी आणतोय. त्या ठिकाणी साहेब आपल्या आमच्या मतदारसंघातील जे जे कामं आहेत त्या कामासाठी एक एका बाजूला परिस्थिती आमच्याकडे अशी आहे, माळशिरस तालुक्यातली चौदा गावं आहेत, त्या गावांना जायला रस्ता नाही, नदीकाठचा प-, पट्टा आहे, कोंढर भागामध्ये तेच परिस्थिती आहे. आणि मग हे सगळी कामं होत असताना आमच्या टेंभुर्णीचं पोलीस स्टेशन त्याच्यावर सगळ्यात मोठा लोड आहे आणि मग पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी वसाहत नाही, त्या कर्मचाऱ्यांना राहण्यासाठी सर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं त्याला निधी द्यावा आणि तिथं पोलीस स्टेशन अद्ययावत करून तिथले गुन्हेगारी आणि त्याच्यावर आळा बसण्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं तिथं पोलीस स्टेशन करावं. आपण जे या माध्यमातून आम्हाला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानतो आणि थांबतो.
प्रवीण दटके.
जय हिंद, जय भारत.